नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आज आपण चैत्र नवरात्रीत कन्यापूजन म्हणजेच कुमारिका पूजन योग्य प्रकारे कसे करायचे, त्याचप्रमाणे त्याचे महत्त्व आणि नियम याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मंडळी, आपल्या सर्वांना माहितीच आहे की आता गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला सुरुवात होत आहे. आपल्या हिंदू धर्मात स्त्री शक्तीच्या जागरणाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. म्हणूनच शक्तीच्या उपासनेचा हा नवरात्र सण आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. चैत्र नवरात्रीमध्ये या नऊ दिवस लोक उपवास ठेवतात, त्याचप्रमाणे घटस्थापना करतात, कलश मांडतात आणि या दिवसांमध्ये ईश्वरीय शक्ती उपासकासोबत असते आणि त्याची प्रत्येक मनोकामना पूर्ण करते असेही म्हटले जाते. नवरात्रीत नऊ दिवस खूप शुभ असल्याचे मानले जाते. या दरम्यान कुठलेही शुभ कार्य अगदी विचार न करता आणि मुहूर्त न बघता देखील करता येतात, कारण संपूर्ण सृष्टीला आपल्या मायेने पांघरणारी आदिशक्ती या काळात पृथ्वीवर आलेली असते. चैत्र प्रतिपदेला दुर्गा देवी प्रकट झाली होती आणि दुर्गा देवीच्या सूचनेवरूनच ब्रह्मदेवांनी या आपल्या सृष्टीची रचना केली होती. म्हणूनच चैत्र प्रतिपदेपासून हिंदू नववर्ष साजरा केला जातो अशी मान्यता आहे. तसेच श्री विष्णूंनी चैत्र शुद्ध नवमीला सातवा रामाचा अवतार सुद्धा घेतला होता. तर आता आपण बघूया की हे कन्यापूजन कधी करावे, कसे करावे, याचे काही नियम आहेत का ते जाणून घेऊया. मैत्रिणींनो, जर तुम्हाला नऊ दिवस व्रत ठेवणे शक्य होत नसेल किंवा तुम्ही घटस्थापना व कलश स्थापना देखील करत नसाल, परंतु जर या चैत्र नवरात्रीच्या दिवसात तुम्ही कन्यापूजन म्हणजेच कुमारिका पूजन जर केले तर याला सुद्धा खूप अर्थ आहे, कारण कन्यापूजनाचे नवरात्रीत खूप जास्त महत्त्व आहे. आता हे कन्यापूजन म्हणजे नेमकी काय, तर कन्यापूजन म्हणजेच त्या दिवशी कन्येची पूजा करतात आणि त्यांना भोजन दिले जाते. परंतु हे करताना देखील काही नियम पाळावे लागतात. आपण ज्या कुमारिकेची पूजा करणार आहोत ती कमीत कमी दोन वर्षाची असली पाहिजे.
कारण त्याआधी तिचे पूजन चालत नाही. म्हणजेच दोन वर्षाच्या पुढे आणि दहा वर्षाच्या आत असलेल्या कुमारिकांचं आपल्याला पूजन करायचं आहे. चला आपण बघूया की या दहा वर्षा वयापर्यंतच्या कुमारिकेला काय काय म्हणतात. जर कुमारिका तीन वर्षाची असेल तर तिला त्रिमूर्ती म्हणतात. जर ती चार वर्षाची असेल तर तिला कल्याणी म्हणतात. पाच वर्षाची असेल तर तिला रोहिणी म्हणतात आणि सहा वर्षाची असेल तर तिला कालिका म्हणतात आणि सात वर्षाची असेल तर तिला चंडिका म्हणतात. आठ वर्षाची असेल तर तिला शांभवी म्हणतात. नऊ वर्षाची असेल तर तिला दुर्गा म्हणतात आणि जर दहा वर्षाची असेल तर तिला सुभद्रा म्हणतात. तर बघितलं मैत्रिणींनो, आपण कल्याणी, त्रिमूर्ती, कालिनी, दुर्गा, सुभद्रा अशा या देवींची पूजा करत असतो त्या मुलींच्या रूपात, म्हणून याला खूप महत्त्व आहे. आणि म्हणूनच याच्या वरच्या म्हणजेच दहा वर्ष वयापेक्षा जास्त कुमारिकेचे पूजन करण्याचा प्रघात नाही असे म्हटले जाते. कुमारिका पूजनेने आपल्याला काय फळ मिळते तर यामुळे दुःख, दारिद्र्य नाहीसे होऊन शत्रूचा नाश होतो. यावरून भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीचे महत्त्व देखील अधोरेखित होते. फार पूर्वीची गोष्ट आहे. दक्षाच्या यज्ञामध्ये देवी भद्रकालीचा अवतार अष्टमीला झाला होता. तिचा आकार प्रचंड अवाढव्य होता आणि तिच्याच बरोबर असंख्य योगिनींचाही समावेश होता. म्हणून अष्टमीला जो यज्ञ करण्याचा प्रघात आहे त्यात हवन, ब्राह्मण भोजन, कुमारिका भोजन, फळ, फूल आणि वेगवेगळ्या प्रकारच्या दानांनी जगदंबेला प्रसन्न करण्यात येते. तसेच ज्यांना नवरात्रीत नऊ दिवसात उपवास करणं जमत नसेल तर त्यांनी तीन दिवस म्हणजेच सप्तमी, अष्टमी आणि नव नवमी या दिवशी सुद्धा उपवास करून पूजा केली तरी त्यांना यथोचित फळ प्राप्त होते. देवीचे पूजन, होम हवन, कुमारिका पूजन आणि ब्राह्मण भोजन या चार प्रकारच्या कार्याने आपली सर्व मनोकामना पूर्ण होते. आणि जगात जे काही अनेक व्रत किंवा अनेक दान आहेत त्यांची या नवरात्र व्रताशी तुलना कधीच होऊ शकत नाही, कारण हे व्रत धनधान्य, सुखसंपत्ती, पुत्रपौत्र, आरोग्यवर्धक आणि स्वर्ग व मोक्षाची प्राप्ती करून देण्यास समर्थ आहे. नवरात्र जरी नऊ दिवसाची असली तरी अष्टमी आणि नवमी खूप महत्त्वाची मानली जाते.
दुर्गा अष्टमी चैत्र शुक्ल अष्टमीला साजरी केली जाते आणि नवमी तिथीला महानवमी साजरी केली जाते. अष्टमी आणि नवमीला कन्यापूजन आणि हवन नक्की करावं, त्याशिवाय नवरात्रीची पूजा पूर्ण होत नाही. अशा पद्धतीने कन्यापूजन व होम हवन करून आपण नवरात्रचे सांगोपांग व्रत पूर्ण करू शकतो. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.